साहेबांना यांना संपवायचेच आहे. गिरीश महाजन आणि devendrafadnavis यांना एक लाख एक टक्के संपवायचे. माझी एक जरी क्लिप हाती आली तरी हे कळून जाईल की हे सारे साहेबांच्या सांगण्यावरून होते आहे. गिरीश महाजन पुण्यात केव्हा आला ती माहिती आपण मंत्रालयातनं काढली. अनिल देशमुख घाबरत नव्हते, त्यांना टार्गेट दिले की ते करायचे. जयंत पाटील खडसे चांगले संबंध, त्यांनी डायरेक्ट सांगितले की चव्हाण आला की पाहून घ्यायचे. फडणवीस गेला तर एक मतदारसंघ अनिल देशमुखच्या मुलासाठी मोकळा झाला. पैसा खूप लागतो एका स्टेज नंतर. आपले टार्गेट कोण कोण आहेत? पुन्हा devendrafadnavis, गिरीश महाजन, जयकुमार रावल, आता टार्गेट वाढले, सुभाष देशमुख, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे. फायली तयार आहे. हेच आपले सगळे टार्गेट आहे. त्याच्यानंतरचा व्हिडिओ, साहेब कधीच पिक्चरमध्ये येत नाही. ते कुणाला तरी घरी बसवून सांगतात, थेट फोन केला तर उगा स्टेशन डायरीत नोंद नको. पण साहेबांना यांना संपवायचेच आहे. गिरीश महाजन आणि devendrafadnavis यांना एक लाख एक टक्के संपवायचे. गिरीश महाजन आणि फडणवीस यांना अडकवणारच. पुढच्या वर्षीपर्यंत काढायचे म्हणजे फडणवीस संपतो.
मंडळी, हा व्हिडिओ दोन हजार बावीस सालचा आहे. त्यावेळेस विरोधी पक्षनेते devendrafadnavis यांनी विधिमंडळ अधिवेशनादरम्यान विधानसभेत बॉम्ब टाकला होता आणि त्याची फुटेज त्यांनी सादर केली होती. हे एक स्टिंग ऑपरेशन होतं जे सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांच्याबाबत करण्यात आलं होतं आणि त्या स्टिंग ऑपरेशन मध्ये हे सरकारी वकील प्रवीण चव्हाण हे अनेकांची नावं घेतात आणि ते सगळेच्या सगळे भाजपचे नेते आहेत. त्यात devendrafadnavis आहेत, महाजन आहेत, रावत आहेत, असे भाजपचे नेते आहेत. आणि फडणवीस पोटतिडकीने सांगतायत की भाजपच्या नेत्यांना खोट्या गुन्ह्यात अटक करून त्यांच्या विरोधात मोकासारखा कायदा लावायचा असं हे षडयंत्र होतं. आणि हे षडयंत्र devendrafadnavis यांनी उघडकीस आणलं. हे षडयंत्र उघडकीस आणताना ते जे स्टिंग ऑपरेशन झालं मित्रांनो, ते स्टिंग ऑपरेशन सुमारे एकशे पंचवीस तासांचं आहे आणि ते एकोणतीस वेगवेगळ्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून devendrafadnavis यांनी त्यावेळेस विधिमंडळात सादर केलं होतं आणि त्यावरून एकच गदारोळ झाला होता. फडणवीस म्हणाले की त्यावेळेसचे मुख्यमंत्री अर्थातच उद्धव ठाकरे, त्यानंतर तत्कालीन महाविकास आघाडीतले काही ज्येष्ठ मंत्री काही बडे नेते, पोलीस अधिकारी यांच्यात बैठक झाली आणि तिथे हा कट शिजण्यात आला. भाजपच्या नेत्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवायचं, त्यांना मोकाखाली आत टाकायचं आणि त्यांची राजकीय राजकीय कारकीर्द धुळीस मिळवायची, असं हे सगळं षडयंत्र होतं. त्याची अंमलबजावणी महाजन यांच्या अटकेतून झाली होती. मित्रांनो, भाजप नेते गिरीश महाजन यांच्या विरोधात खोटे कुंभाड रचत एकूण अठ्ठावीस लोकांना लोकांवर कसा एफ आय आर दाखल करण्यात आला याचा संपूर्ण लेखाजोखा या पेनड्राईव्ह मध्ये होता. आणि त्यावेळेस हे प्रकरण प्रचंड गाजलं होतं. महाविकास आघाडी सरकार बॅकफूटवर गेलं होतं. इतक्या मोठ्या प्रमाणात हा सगळा षडयंत्राचा भाग devendrafadnavis यांनी उघडकीस आणला होता. मित्रांनो, हे तुम्हाला मुद्दाम सांगण्याचं कारण असं की काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीने कारवाई केली. त्यांना चौकशीसाठी समन्स पाठवण्यात आलं आणि त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं. रोहित पवार हे ईडी कार्यालयात चौकशीसाठी जाणार आणि त्याचा एक मोठा गाजावाजा शरद पवार गटाने केला की भाजप सरकार कसं संविधानाची हत्या करते, लोकशाहीची हत्या करते, असं काही आणि काही सांगण्यात आलं. मुद्दाम कुंभाड रचत शरद पवार गटात गटाच्या तरुण आमदार रोहित पवार यांना टार्गेट केलं जात आहे असं म्हटलं गेलं. शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात जाऊन बसले. जोपर्यंत रोहित पवार यांची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण कार्यालयातून हलणार नाही असं त्यांनी सांगितलं. सुप्रिया सुळे त्यांच्या कन्या या रोहित पवारांना सोडायला तर ईडीच्या कार्यालयापर्यंत गेल्या. एकंदरीत एक मस्त कार्यक्रम तयार झाला. पण मित्रांनो, ही कारवाई जी ईडीने केली ही कारवाई बारामती ॲग्रो या कंपनीवरची कारवाई होती. ती रोहित पवारांना टार्गेट करून करण्यात आली नव्हती. बारामती ॲग्रो मध्ये हवाला स्कॅम झाल्याची शक्यता ईडीला वाटत होती आणि त्यामुळे ही चौकशी झाली. पण त्या चौकशीला लोकशाहीची हत्या, संविधानाची हत्या असं संबोधलं गेलं. मग मित्रांनो, devendrafadnavis आणि गिरीश महाजन, रावत यांच्यासारख्या भाजप नेत्यांच्या विरोधात जे कुंभाड रचण्यात आलं होतं त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकून मोक्काखाली आत टाकण्यासाठी जी तजबीज करण्यात आली होती ते नेमकं काय होतं? ती लोकशाहीची हत्या नव्हती मित्रांनो, तो संविधानाचा खून नव्हता. पण नाही, त्यावेळेस कोणीही बोललं नाही. पुन्हा त्या एकंदरीत स्टिंग ऑपरेशन मध्ये असं म्हणतात की ते प्रवीण चव्हाण वारंवार सांगतायत की बड्या साहेबांनी, मोठ्या साहेबांनी सांगितलं. आता हे मोठे साहेब कोण हे न ओळखायला महाराष्ट्राची जनता दूधखुळी नाहीये. ते स्पष्ट होतं की हे सगळं जे प्रवीण चव्हाण करत होते ते कोणाच्या आदेशाने करत होते. मग ती लोकशाहीची हत्या नव्हती का? आता शरद पवार म्हणतायत की लोकशाहीची हत्या, संविधानाची हत्या, ते काय? मंडळी, इतकंच नाही तर उद्धव ठाकरेही तिथे ओरडतायत. वायकरांची चौकशी झाली, त्यांच्या जवळचे म्हणजे आदित्य ठाकरे यांच्या जवळचे सूरज चव्हाण आता जेलमध्ये आहेत का? त्यावेळेस त्यांनी केलेला भ्रष्टाचार आता उघडकीस येतोय म्हणून जेलमध्ये आहेत. पण तरीही उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, हे सातत्याने लोकशाहीची हत्या, संविधानाची हत्या म्हणून बडबडतायत. मग भाजपच्या नेत्यांविरोधात आणि विशेषतः devendrafadnavis यांच्या विरोधात हे प्रवीण चव्हाण यांच्या माध्यमातून कुंभाड रचून त्यांना आत टाकण्याचं जे सगळं प्रयोजन होतं ते नेमकं काय होतं? मंडळी, ती लोकशाहीचा गौरव होता का? नाही ना. मग हे यांचं दुटप्पीपण हे महाराष्ट्रातील जनता ओळखू नये. महाराष्ट्रातील जनता जाणते आहे आणि त्यामुळेच मित्रांनो यांच्या पायाखालची वा वाळू सरकते. हे एक ना एक दिवस अशा प्रकारे उघड पडतात आणि मग सगळं संपतं. मंडळी, मुद्दाम तुम्हाला तो व्हिडिओ काढून दाखवला आणि हे प्रकरण जे मार्च दोन हजार बावीस साली घडलं होतं ते कदाचित तुमच्या विस्मृतीत गेलं असेल, पण तेव्हा काय झालं होतं तेही बघणं गरजेचं आहे. आणि मग मित्रांनो, आता जो लोकशाहीचा उदो उदो, संविधानाचा उदो उदो करतात ना, जेव्हा सत्ता हाती येते तेव्हा त्यांनी त्या संविधानाचा, त्या लोकशाहीचा कसा गैरवापर केला हेही बघणं गरजेचं असतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.